नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. खानदेशात मुसलमानी राजवटी होत्या, खानांचं राज्य होतं, पण हिंदू मुस्लिम तेव्हा गुण्यागोविंदानं नांदत होते. ब्रिटिशांनी नंतर यात फूट पाडली. शेजारी राहणारी मुस्लिम सारजा ही सुद्धा माझी सई बहीणच आहे आणि तिला तिच्या देवांनी कपाळावरचं कुंकू वर्ज्य सांगितलंय म्हणून काय झालं, पण आम्ही सई बहिणी या एका दिमाखात उभ्या राहतो आणि ती सुद्धा हौशी आणि लाखात एक अशी माझी सई आहे. यावर आधारित ही अहिराणी भाषेतील ovi. सई बहिणा जोडून माझ्यासारखी रंगीली, सई बहिणा जोडून माझ्यासारखी रंगीली, अवघ्यात चमकली न उभ्या खांबाची बिजली, अवघ्यात चमकली न उभ्या खांबाची बिजली. सई बहिणा जोडून मुसलमानची सारजा, सई बहिणा जोडून मुसलमानची सारजा, कपाळना कुंकुन तिना रामनी वरजा, कपाळना कुंकुन तिना रामनी वरजा. स्त्रीच्या आयुष्यात लेक आणि सून या नात्यातील फरक हा आपण सांगायला नको, कारण लेकीचं स्थान हे वेगळं असतं आणि सुनेचं स्थान हे वेगळं असतं. म्हणून जात्यासमोर बसलेली ही मालन म्हणते की जेव्हा स्त्री ही शेवटच्या घटिका मोजत असते तेव्हा सून ही तिच्या जवळ बसलेली असते आणि लेक मात्र तिच्या सासरी नांदत असते, कारण तिच्या संसाराचा तिला ओढा असतो, ती तिच्या संसारात गुंतलेली असते आणि सून मात्र सासूच्या जवळ असते. आणि म्हणूनच ही मालण आपल्या ओवीत म्हणते, जीव माझा जड भारीन सून चौकात ग उभी, जीव माझा जड भारीन सून चौकात ग उभी, अजून येईना न लेक संसाराची लोभी, अजून येईना न लेक संसाराची लोभी. लोकाच्या घरला गेली नाशी बोलती भाऊजाई, रुपयाच्या राखीसाठी ननंदा येत्या ती बुडवाई, रुपयाच्या राखीसाठी ननंदा येत्या ती बुडवाई. हौशा बहिणीला हौशा बंधू ग असावा, बंधूजी असावन जुन्या साडीला इसावा. हौशा बंधूजी असावन जुन्या साडीला इसावा. जुनी र जुनी दादन माझी साडी गेली या फाटून. सणासुदीला ये र तू बाजार गाठून. सणासुदीला र ये तू बाजार गाठून. भरल्या बाजारात बंधूला झाली रात. बंधूला झाली रातन उच साडीला घाली हात. साडीला घाली हातन उच्च साडीला घाली हात. भाऊ बहिणीला साडी घेतोन मागून भावजई मारी हाका. भावजई मारी हाकन लई भारीतली साडी घेऊ नका. साडी घेऊ नकन भारीतली साडी घेऊ नका. बाजार कराया पैस राखन, बाजार कराया पैस राखा. आई बापाच्या माघारीन भाऊ भावजया कुणाच्या. भाऊ भाऊजाया कुणाच्या न चिमण्या निघाल्या उन्हाच्या. निघाल्या उन्हाच्या न चिमण्या निघाल्या उन्हाच्या. जवर आई बापन आहे तवर माहेराला गोडी. आई बापाच्या माघारीन सासरला गेली येडी. आई बापाच्या माघारीन सासरला गेली येडी. आई बापाच्या राज्यात दया दुधाची केली कडी. आई बापाच्या माघारीन सत्ता ताकावर थोडी. ताकावर थोडीन सत्ता ताकावर थोडी.
साड्यावर साड्यान घरी किती वलाण्या झाल्या जुन्या. भाऊ तुझं लगीन झाल्यापासून किती दिवाड्या गेल्या सुन्या. अन भाऊ तुझं लगीन झाल्यापासून किती दिवाड्या गेल्या सुन्या.